नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार, लोकशाही मोडकळीस आलेल्या राष्ट्रांच्या भूमीचे वर्णन करण्यासाठी कोणता शब्द वापरण्यात आला आहे? पर्याय आहेत एक वाळवंट, दोन मरुद्यान, तीन नंदनवन, चार अराजकता. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक वाळवंट. पुढील पी वाय क्यू होणार, खालील मालिकेत प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल? तर हा एक गणिताचा प्रश्न आहे. यामध्ये आपल्याला अंक दिले आहेत एकशे तेवीस, एकशे शेहेचाळीस, एकशे एकाहत्तर, एकशे अठ्ठ्याण्णव, क्वेश्चन मार्क दोनशे अठ्ठावन्न. तर बघूया, एकशे शेहेचाळीसमधून एकशे तेवीस काढले तर तेवीस उरते आपल्याकडे. त्यानंतर एकशे एकाहत्तरमधून एकशे शेहेचाळीस काढले तर पंचवीस उरते. एकशे अठ्ठ्याण्णवमधून एकशे एकाहत्तर काढले तर सत्तावीस उरतात. तर यामध्ये तेवीस, पंचवीस, सत्तावीस असा हा क्रम सुरू आहे. तर आपण तेवीस, पंचवीस, सत्तावीस, सत्तावीसमध्ये अधिक दोन करून टाकू, ते एकोणतीस होऊन जाणार. तर एकशे अठ्ठ्याण्णव अधिक एकोणतीस करून टाकू. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन दोनशे सत्तावीस. पुढील पी वाय क्यू, ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये युद्धग्रस्त इस्रायलमध्ये अडकलेल्या भारतीयांची सुटका करण्यासाठी भारत सरकारने राबवलेल्या मोहिमेचे नाव काय होते? पर्याय आहेत एक ऑपरेशन कावेरी, दोन ऑपरेशन अजय, तीन ऑपरेशन गंगा, चार ऑपरेशन राहत. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन ऑपरेशन अजय. पुढील पी वाय क्यू, कोणती अंतराळ संस्था भारताला सौर मिशन आदित्य एल वनवर लक्ष ठेवण्यास मदत करते? पर्याय आहेत एक नासा, दोन ई एस ए, तीन जेक्सा, चार रॉकॉस्मॉस. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन ई एस ए. पुढील पी वाय क्यू, कोणते कलम उच्च न्यायालयांना मूलभूत अधिकारांच्या अंमलबजावणीसाठी निर्देश जारी करण्याचा अधिकार देते? पर्याय आहेत एक कलम दोनशे सव्वीस, दोन कलम एकशे पस्तीस, तीन कलम एकशे त्रेचाळीस की चार कलम एकशे तेहतीस. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक कलम दोनशे सव्वीस. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.